विधानसभा निवडणुकीला आता अवघे काहीच दिवस शिल्लक राहिले. त्यामुळे सगळ्याच पक्षातल्या इच्छुक उमेदवारांनी कंबर कसली असून जोरदार मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केली आहे. परंतु बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झाली आहे. शिवसेना राष्ट्रवादीत फूट पडून दोन स्वतंत्र पक्ष तयार झालेत. त्यामुळे प्रमुख राजकीय पक्षांची संख्याही वाढली आहे आणि स्वाभाविकच सत्तेतले वाटेकरी आणि विरोधकांच्या गटातलं पक्षीय बळ सुद्धा वाढलंय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत जसा सामना रंगला होता, अगदी तसाच सामना आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा रंगण्याची चिन्ह दिसतात. त्यात खास करून जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात तीन तीन गुलाबराव आता तयारीला लागले. यामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून gulabrao patil, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे gulabrao deokar आणि आघाडीमधूनच ठाकरेंच्या शिवसेनेचे gulabraovagh यांनी विधानसभेच्या तयारीला सुरुवात केली आहे. महायुतीकडून जळगाव ग्रामीणची ही जागा gulabrao patil यांनाच मिळेल हे जवळपास आता फिक्स झालेलं आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये ठाकरे आणि पवार या दोन्ही पक्षांकडून या जागांवरती दावा केला जातोय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ही जागा नेमकी कुणाच्या वाट्याला येणार, शिवसेनेतील फुटीनंतर मतदारसंघात झालेली नाराजी gulabrao patil नेमकी कशी दूर करणार, त्यात मतदारांच्या नाराजीचा येणाऱ्या विधानसभेवरती कसा परिणाम होणार, या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. 2019च्या विधानसभा निवडणुकीबद्दल जर बोलायचं झाल्यास तर 2019 मध्ये या मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेचे gulabrao patil विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांच्यात लढत रंगली होती. मात्र ऐनवेळी भाजपात बंडखोरी करून अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले चंद्रशेखर अत्तरदे यांनी ही निवडणूक अधिक प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळे gulabrao patil यांना 1,05,795 मतं मिळाली तर चंद्रशेखर अत्तरदे यांना 59,066 मतं मिळाली होती, ज्यात 46,729 मतांनी चंद्रशेखर अत्तरदे यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत उमेदवार पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांना फक्त 17,962 मतांवरतीच समाधान मानावं लागलं होतं. 2009 वगळता 1999, 2004, 2014, 2019 हे पाचही टर्म gulabrao patil यांनी त्यांची पकड अजिबातही हलू दिली नाही. 1999 मध्ये एरंडोल विधानसभा मतदारसंघ असताना गुलाबराव पाटलांनी पहिल्यांदा या मतदारसंघात विजय मिळवला होता. 2004च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा gulabrao patil यांचाच विजय झाला होता. मात्र 2009 मध्ये एरंडोल विधानसभा मतदारसंघाचं विभाजन झालं. धरणगाव आणि जळगाव तालुका समाविष्ट करत जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा नव्यानं निर्माण करण्यात आला. त्यावेळी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार gulabrao deokar यांनी gulabrao patil यांचा पराभव केला होता आणि त्यानंतर सेम टू सेम फाईट ही 2014च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा gulabrao patil विरुद्ध gulabrao deokar असा सामना रंगला.
ज्यामध्ये 31,367 मतांनी gulabrao patil यांनी gulabrao deokar यांचा पराभव केला. मात्र यंदाची परिस्थिती ही वेगळी आहे. जळगाव ग्रामीणवरती सलग राज्य करणाऱ्या gulabrao patil यांच्यासाठी मात्र ही निवडणूक अधिक चुरशीची ठरू शकते, कारण यंदा दोन नाही तर तब्बल 3-3 गुलाबराव विधानसभेच्या रिंगणात या मतदारसंघातून उतरलेले आहेत. महायुतीच्या मंत्रिमंडळात gulabrao patil हे मंत्री आहेत. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिंदेच्या शिवसेनेच्या गटाकडे कायम राहणार असल्याचं बोललं जाते. तशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शिवसेनेच्या फुटीनंतर gulabrao patil यांनी ठाकरेंऐवजी शिंदेंना साथ दिली. पाटील जरी शिंदेसोबत असले तरी सुद्धा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक मोठी फळी gulabrao patil यांच्यापासून दुरावलेली आहे. मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. सत्तांतरानंतर पाटलांना अनेक अडचणींचा सामना सुद्धा करावा लागला होता. दुसरीकडे पाटलांनी गद्दारी केली असं म्हणत ठाकरे गटाकडून या मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी सध्या सुरू आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना ठाकरे गट तर आग्रही आहेच, पण त्यासोबतच शरद पवार यांचा गट सुद्धा या मतदारसंघातून आग्रही आहे. ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ हे इच्छुक आहेत. गुलाबराव वाघ यांनी या मतदारसंघात गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. तर त्याच आघाडीकडून शरद पवार गटाने सुद्धा दावा केलाय. पवार गटाचे माजी मंत्री gulabrao deokar हे पुन्हा एकदा या मतदारसंघात सक्रिय झाले. त्यामुळे आघाडीकडून नेमक्या कोणत्या गुलाबरावांना संधी मिळते हे पाहावं लागणार आहे. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं जन्मगाव असलेलं धरणगाव सुद्धा याच जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येतं. शिवाय बहिणाबाई चौधरी यांचं जन्मगाव असोदा हे सुद्धा याच मतदारसंघात आहे. तर बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ सुद्धा याच मतदारसंघात येतं. त्यामुळे या मतदारसंघाला ऐतिहासिक वारसा सुद्धा लाभलेला आहे. जळगाव ग्रामीण विधानसभा पूर्वी एरंडोल विधानसभा मतदारसंघ होता, पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं विभाजन झालं आणि जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा नव्यानं तयार करण्यात आला. जळगाव ग्रामीण मतदारसंघात प्रामुख्यानं शेतकरी मतदारांची संख्या सर्वात जास्त आहे. त्यामुळे आता हेच शेतकरी मतदार ठरवणार आहेत की त्यांचा भविष्यातील आमदार नेमका कोण असणार. या मतदारसंघात गुलाबराव पाटलांचा दांडगा जनसंपर्क आहे. शिवाय 5 टर्म ते इथून निवडून येत आहेत. मात्र पक्षफुटीमुळे मतदार नाराज आहेत. तर तिकडे विरोधी पक्षाकडून विरोधी उमेदवारांसाठी सुद्धा ही निवडणूक सोपी नसणार आहे असं सुद्धा बोललं जातंय. एकंदरीतच पाहता जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गट असो वा शिवसेना ठाकरे गट असो, कुणाला सुद्धा ही जागा सुटल्यास सामना gulabrao patil विरुद्ध gulabrao deokar किंवा गुलाबराव वाघ असाच होण्याची चिन्ह आहे. त्यामुळे आता जळगावात नेमकं कोणतं गुलाब फुलणार हे काही महिन्यातच कळेल. मात्र तुम्हाला काय वाटतं, मतदार कोणाला कौल देतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.